कशी निघालेले आहेत बघ ना, एक एक. आता एक सीन झालेला, आमची गाडी समोर होती आणि वरती दाखव, हे बघा तिथून वरती माकडं होती आणि वरतून वरतून 7-8 दगडी आल्या. असं जायचं आपल्याला. अरे मगाशी माझी हवा टाईट झाली त्या दोन गाड्यांना, बघितलं का गाड्या थांबल्या आता नाही रे कुठे
इकडे मॅप बीपचा काहीच काम.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहोत आम्ही Srinagar ला. आता चाललोय दाल लेकला. दाल लेक करून डायरेक्ट चंदीगडला थांबायचं प्लॅन मध्ये, चंदीगड किंवा जबलपूर. तर आता सगळे एकदम रेडी आहेत बघा, बॅगी बिगी एकदम पद्धतशीर, फोटो बिटो काढायला सगळे रेडी आहेत. हा चला तर आता आम्ही निघतोय. आता बॅगी घ्या. आपल्याला गिफ्ट दिलेला जो साताऱ्यावाला दादा मिळालेला आपल्याला त्यांनी, तर आता आपण बांधूयात. खरं आता फायनली आपली Ladakh ride तर फायनल झालेली आहे. आता आपण सध्या Srinagar मध्ये आहे, त्याच्यामुळे आपण बांधू शकतो. तर दादा thank you, आम्हाला तो गिफ्ट दिलेला तो खरंच खूप छान आहे आणि आम्हालाही तो आवडलाय. तो आम्ही कसा वाटतो दिसतंय का रे? आवडेल दिसतंय ना? कसं वाटतंय दाखव. आता मस्त आपल्याला गिफ्ट आलेला, आपण तो लावलेला आहे लडाखचा फ्लॅग. आता आपली अशी वाटते की Ladakh ride complete होत आलेली आहे. कारण आता आम्ही निघतोय दाल लेकसाठी. दाल लेक साईटसीइंग करून आम्ही डायरेक्ट चंदीगड किंवा जलंधरला जाणार. तर गाडीचा पहिला सेल एकदम मक्खन. तर आता जेरी कॅन आम्ही आज खाली उतरून ठेवलाय. हा हा हा, चला निघतोय आम्ही. ओम नमः शिवाय, गावदेवी माते की जय.
जाऊशील पहिले.
जाईल चल. लागलं. ओढून काढते आता.
आरसा लागेल.
तिच्या.
नसली का?
हा, लागली.
लागले लागले इथं लागले इथं.
कुठेतरी लागली ना. कुठं लागली, कुठं लागली?
होते.
कुठून घे.
एकदम क्लोज कनेक्शन होता.
पुढून घे, पुढून घे.
बघा, आम्ही आहेत आता Srinagar ला. एकाच ठिकाणी एक CRPF, इकडे पोलीस उभे आहेत आणि समोर पण तिकडे, थांब एक मिनिट, जम्मू काश्मीर पोलीस स्टेशन. म्हणजे यांच्या कंटिन्यू गाड्या फिरतायत आणि कुठे काय म्हणतात त्याला, आर्मीवाले आहेत. कुठे गेले अजून? बाबा, इकडे पोलीसवाले आहेत. म्हणजे एकदम सिस्टमॅटिक काम आहे. चला, आज स्टार्टिंग आणि आता पुढे अजून येणार आहे आपलं KFC वाला.
इडली वडा कोणी सांगितलेलं?
सगळं जाऊ दे, आमचं प्लेट ठीक आहे. 180 रुपयाला दोन, 180 रुपयाला दोन वडे आले बाब्याला. तर मस्त ब्रेकफास्ट करू आम्ही.
तुम्ही नॉनव्हेज का सांगितलं रे सकाळी?
ऐक ना, अरे यार, क्रेविंग झाली ती नॉनव्हेजची.
अंडा का?
तर आम्ही आता सकाळीच ब्रेकफास्ट करून लॉंग रूट मारणार.
आता गाडी थांबणार नाही कुठे.
आता गाडी कुठं थांबणार नाही.
आता प्लेट दिसतच नाही, तूच दिसतो फक्त.
बा त्याच्यात अजून खा रे. बोला मित्रांनो, याच्यात जी मजा आहे ना या म्हाताऱ्या काकांमध्ये, ती कशात नाही. ही मजाच वेगळी आहे. दाल लेक बोटमध्ये काका आम्हाला घेऊन चालले. 500 रुपयात आम्ही चौघा जणांना ठरवलंय एक तासासाठी. एक तासामध्ये ते 6 पॉईंट फिरवणार, पण आम्हाला काय वाटत नाही आम्ही एक तास फिरू, लगेच रिटर्न येऊ. तर आता एक दोन फोटो व्हिडिओ मस्त काढूया तिथे. निघालोय दाल लेकसाठी. खूप छान असा आवाज टाईट तर झालेली, आवाज निघत नाही.
हे डायरेक्ट पाणी जवळ दिसते.
हा.
चप्पल चप्पल.
ए, चप्पल काढ रे खाली.
घे रे. आवाज टाईट तर झालेली, आवाज निघत नाही.
हे डायरेक्ट पाणी जवळ दिसते.
हा. नेक्स्ट मध्ये काढूया.
रस्ते रस्ते.
पाणी कसं उडतं? दाल लेक.
को लेके जाएंगे साथ में. घर पे चलो हमारे इधर.
अरे वो क्या होता है?
की चेन. ये पाइप है और की चेन भी है.
हाँ, नहीं रे बाप. दूर निकलता है उससे.
2 in 1 है.
अरे ना, पाहिजे
अगरबत्ती स्टैंड,
डोर वाला.
अगरबत्ती रखने के लिए इसमें डालते हैं अगरबत्ती.
इकडे काय त्याच्यामुळे घरी जायला.
अच्छा शिकारा।
क्या क्या है? कितने ये?
ये 175, ये 120, ये 550।
और ये? घ्यायचे का रे तुला?
ये काश्मीरी.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.
ये है ना ये दूसरा जाएगा ऐसा वाला अगरबत्ती
ये लो भैया,
एक धर प्रतीक.
स्टैंड।
नाही नाही, पकड, पकडो.
ए चप्पल धर ना.
घ्यायचे का रे? नको.
ये अगरबत्ती के लिए होता है, मंदिर रखते हैं
दे दो. जय श्री राम.
ये लो, आप भी दोनों शेयर करना फिर.
इसमें अगरबत्ती रखते हैं। और एक आ जाएगा ऐसा वाला।
दो दिया.
ये दो पियेंगे अलग से, आप दो पियेंगे.
अरे ये कितना डीप है?
तो मी कशाला विचारतो गांड पाटल तुझी नुसती.
ये गर्लफ्रेंड के लिए दो ड्रेस लिया और मम्मी के लिए साड़ी ली.
यहाँ देखो, नजर मारो, यहाँ गवर्नमेंट फैक्ट्री है, यहाँ होलसेल दुकान है.
नहीं सर जी, जरूरत नहीं, क्योंकि आज टाइम भी नहीं है, तो क्या रुकने से मतलब नहीं.
ये ड्राई फ्रूट देखो, अखरोट बादाम क्या क्या.
ड्राई फ्रूट कुछ नहीं, नहीं नहीं, वो तो हमारे मुंबई में ले लेंगे हम लोग.
सांग मग, हे चल ना फिरवायला, परत लेट होईल, रात्री 1-2 वाजतील पोहोचायला.
घुमा दीजिए सर. अर्धा पाऊण तास आम्ही आलो. 500 रुपये चार्ज केले त्यांनी चौघा जणांचे एक बोटीचे. पण मजा आली, काहीतरी असा वेगळा एक्सपिरियन्स आणि वेगळी मजा. मजा म्हणजे आपल्याकडे कसं त्या मशीनवाल्या बोट असं, यांच्या चप्पूवाल्या बोट, खूप मजा आहे. फक्त एवढंच की बर्फ नाहीये, नशिबाचा खेळ आहे. आम्ही आलोय सप्टेंबर महिन्यामध्ये. नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा नक्कीच आम्ही स्नो असेल तेव्हाच येऊ. पण दाल लेक आत्ता सुद्धा सुंदरच आहे आणि हिमालयात तर अतिसुंदर असते. मजा आली. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला आता सुरुवात केलेली आहे Srinagarवरून.
सुरुवात केली.
तर वाजलेत 12:45, म्हणजे आता ऑलमोस्ट आम्हाला 12 तासाची जर्नी दाखवते नेटला टू चंदीगड. हायवे जर असा असला तर आपण 12 तासात पोचूयात, जितका अंतर कव्हर करता येईल तितका. मजा आली काश्मीरमध्ये पण, पण जी मजा विंटरमध्ये, विंटर सीझनला आहे ती आता नव्हती. ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण परत काहीतरी फक्त दाल लेकसाठी येणार. दाल लेक बघण्यासाठी फ्रोझनवाला. आता जो होता तो नॉर्मल होता, पब्लिक काहीच नव्हती. म्हणजे मला तर असं कालपासून आपलीच गाडी होती ना रे फक्त बाहेरची पूर्ण जम्मू काश्मीरमध्ये. तर काल फक्त मला तर आपलीच गाडी दिसत होती महाराष्ट्रामधून आणि पब्लिक पण एवढी बाहेरची कोण नव्हती, एकदम स्लॅक सीझन होता. तर आता आम्ही निघतोय चंदीगडसाठी. बाकीचा ब्लॉग कंटिन्यू ठेवूयात. पूर्ण गाड्या थांबवल्यात बघा. आपला आर्मीचा काय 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 बोलतात त्याला, कॉन्वाय येतोय.
आर्मीवाल्यांच्या फूड ट्रक येत आहेत. बापरे, मागं बघ, आर्मीवाले पण आले बघ. कसे निघालेले आहेत बघ ना, एक एक.
सामान लोडेड आहे त्यांच्याकडे वरती.
यहाँ खड़ी सनरूफ, सनरूफ है काय?
थांबवला पोलीस तरी थांबवलंय बघ. अरे बघ ना कसे आहेत
भारी वाटतं पण यांना बघून एकदम सेफ वाटतं.
ते. इकडं आतमध्ये चालले लेफ्ट साईडला.
चल.
मागून गेलो असतो ना मागून.
तर आता <clears throat> लफडा झालाय परत, कारण आता जे आम्ही रोडला आलो पुढे वन वे आणि तो वन डे वन डे चालतो. एक दिवस जाणारी गाडी, एक दिवस येणारी गाडी. तर आज येणाऱ्या गाड्यांचा दिवस आहे. तर मागचेंनी आम्हाला रिटर्न पाठवलं आहे की हा रस्ता बंद आहे आणि आता परत कुठून कुठून मीर बाजार कुलगाम करून आम्हाला जावं लागतंय. त्यात आट अशी आहे की आता वाजले 2 वाजून 10 मिनटं आणि तो रस्ता पण 3 वाजेपर्यंतच चालू असतो. तर आम्हाला काही करून 3च्या आत तिथे पोचायचे. आता जवळजवळ इथून 20-22 किलोमीटरचा पट्टा आहे पूर्ण. देवाच्या कृपेने आज पोचावा, नाही तर मग आजची वस्ती इथंच होईल.
गल्ली. त्यांच्या तिकडे दुसरा चंदीगड नाही ना रे? हा, एक चरणी काहीतरी होता.
नाही अरे left side, left side, left right.
रस्ता बघ.
एक मिनिट, लेफ्ट आहे, लेफ्ट. राईट नाही पण आहे म्हणलेलं आम्ही.
गेली बोल.
आता आम्ही एक गावातून चाललोय, म्हणजे मेन रोड रस्ता बंद आहे वन वे मुळे, तुम्हाला मागे सांगितलं तसा. आता मी गावातून चाललोय. ज्या गावातून चाललोय ना त्या गावात लेफ्ट राईट लेफ्ट राईट नुसत्या सफरचंदच्या बागा आहेत. ते बघ, दाखव, बघ समोर आलं बघ, नुसत्या सफरचंदच्या बागा. हे बघ, दाखव ना, हे बघ, हे बघ, नुसत्या सफरचंदच्या बागा आहेत.
दाखव ना
आणि एवढे सफरचंद आलेले आहेत त्या बागेला.
लाईटिंग
थांब, हे बघ, हे बघ, दाखव लेफ्ट साईडला तिला, दाखव लेफ्टला, इकडे राईटला दाखव, राईटला जास्त, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
ही दाखव.
आता आमना दिसलं तर नाही.
ये देख, ये दिखा बाबा, ये लाइटिंग टेकू लावलं डायरेक्ट.
हे बघ. आणि झूम आउट केला, एवढे सफरचंद आहे तिथं का त्या झाडाला टेकू लावलेला आहे बांबूचा, का तो <coughs> ती पांदी त्या सफरचंदच्या वजनाने खाली नाही यावं म्हणून. विशेष गोष्ट ना, आम्हाला अख्ख्या 10 दिवसामध्ये एक सफरचंद दिला त्या काकांनी खायला, तो पण आम्ही मागितला तेव्हा.
2 hours later.
तो रस्ता बंद होता म्हणून आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलोय. तर दुसरा रस्ता बघा कसा आहे,
तीच पैसे घेते पण माझ्या
लँडस्लाईड झोन आहे पूर्ण. ठीक आहे, तो फॅमिली रोड आहे इथं बघ, लँडस्लाईड झालेला आहे. येत जात. हॉटेलमधून जेव्हा आम्ही निघालेलो तेव्हा 580 किलोमीटर जायचा होता हॉटेल लोकेशन पासून. अटकत नाही पण
KGF मध्ये आल्यासारखी बिल्डिंग आहे डायरेक्ट.
का असेल तर ठीक आहे, माझ्यासारखं असेल तर अर्ध्या
बघायचं
अरे तुझ्या एक गोळी लागली तरी मग चार पेट्या बनतील ना.
वयाचा ती
ड्रायव्हरच पहिले पाडला तर काय करणार काय रे?
PUBG मध्ये नाही, पहिले ड्रायव्हरच पाडतो. सीट चेंज करता पण येणार नाही पटकन, ऑप्शन नाही. मला वाटत होता ट्रकवाल्यांच्या जोडीला झोपलो असतो तिथं बरं, ते बरं आलं असतं. एवढं फिरून आलोय, इथून पण 500 किलोमीटर दाखवते. 100 किलोमीटर चालून पण इथून 500 किलोमीटर दाखवते. आर्मी कॅम्प येतो वाटतं. गोजर डे टू काय आहे?
लेक आहे काहीतरी, लेक आहे
थांबतो का लेकवर?
म्हणून ते कोर्स माहिती आहे.
उभी कर रहा है, उभी कर.
हे बरं आहे, हे बरं आहे आपलं.
लेफ्ट साईडला
पेट्रोल घ्यायचा बरोबर
बस रस्ता घ्या ना. ढग येईल थोडा मायनस.
कमी कर ना सगळे.
बरोबर असं जायचं आपल्याला जवळ.
दिवस आहे ना तो.
बघा आता दाखव, बाहेर दाखव ना, ढग दाखव, ढग.
काळोखच येतो. हो, ते बघ वरती येते ढग.
त्याला असं वाटतं असं पाऊस येतो म्हणतो बोलतो पटकन चल.
तिथे गेम ठेवलंय.
करू का बंद?
बरोबर. आपण ज्या रोडला सध्या चाललो आहे ना, तो रोड ॲक्च्युली दोन रोड आहेत. एक सोप्पा आहे जो लेफ्ट साईडने कुठून तरी जातो आणि एक जो राईटवाला आहे तो 100 किलोमीटर एक्स्ट्रा आहे आणि वेगळून कुठून तरी जातो. तर आपण जम्मू काश्मीरमध्ये तिथे लास्ट टाइम तिथे आपल्याला पोलीस दिसलेले, त्यांना आपण विचारलेलं, तर त्यांनी असं सांगितलं की आता जी पुढची गाडी जाऊ, आता ही जी पुढं गाडी चालली ना, यांना सांगितलं की ही गाडी मेन हायवेपर्यंत तू सोड. तर ते मगासपासून आमच्या सोडल्या आहेत, कधी मागे कधी पुढे, कधी मागे कधी पुढे. तर खरंच इकडची लोक पण चांगली आहेत आणि ज्यांना ज्यांना आम्ही रस्ता विचारला त्यांनी आम्हाला प्रेमातच रस्ते सांगितले आणि एकदम व्यवस्थित, असा कोणी चिडचिड नाही, कोणी उलटा आवाज नाही किंवा उलटा रस्ता नाही. उलट ते आम्हाला जेव्हा आम्ही त्यांना रस्ता विचारला तर ते आम्हाला एवढं सुद्धा बोलले की सरजी चाय पी के जा. तर नाही, तुम्ही विचारला धन्यवाद, पण रस्ता एक्स्ट्रीम आहे, एकदम एक्स्ट्रीम रस्ता दाखव रे, एकदम रस्ता एकदम एक्स्ट्रीम आहे.
घरी गाव प्यायचा मस्त होता.
कॉपीराइट काय बोललो मला समजलं नाही काय होतं, साखरेचा पाणी होता.
गोड गोड चांगला होता, गरम
चांगला होता ते.
करू का बंद?
गरम चांगला आला होता.
आता एक सीन झालेला, आमची गाडी समोर होती आणि इकडे वरती दाखव, हे बघा तिथून वरती माकडं होते आणि वरतून वरतून 7-8 दगडी आल्या. आम्ही तर उतरायला तयारीत होतो, पण हे बोलतो गाडी मागे घ्या. अरे बोललो गाडी सोडा तुम्ही उतरा. थोडी गाडी मागे घेतली आम्ही, एक्झॅक्ट आम्ही त्या इनोवाच्या मागे होतो. पण इकडे घे. हवा टाईट झाली, हवा कसा होता?
गांड भरलेली.
कर कर.
छातीवर डायरेक्ट लावलं.
गाडी झाले गरम, तिला धक्का मारून काढायला घेतले आणि पूर्ण चढण आहे, सगळे अटकलेत.
अर्धा एक तास थांब फक्त.
चालू केलं बोल.
तो समोर जो व्हाईट टी शर्ट वाला आहे ना, व्हाईट टी शर्ट वाला, अख्खी ट्रॅफिक त्यांनी काढलेली आहे.
हा यो यो हा.
एवढा ट्रॅफिक जाम आहे बिचारा. जवळजवळ आता 3 ते 4 किलोमीटर चालत आलाय आमच्या जोडीला आणि याच्या आधी 3-4 किलोमीटर पुढे येऊन 2-3 किलोमीटर मागे गेलेला बघायला नक्की काय प्रॉब्लेम आहे. तो अजून पण कंटिन्यू चालतोय. तो बघ, झुमकर त्याच्यावरती. तो बघ, खरंच मानला त्याला. पण आपली हवा टाईट झालती. लय खतरनाक सीन झालता मगाशी, थोडक्यात होता म्हणून नंतर सांगू.
नंतर सांगू.
मगाशी जसं रेकॉर्ड केलाय मी थोडा, पण नंतर सगळ्यांच्या बाईट घेऊ आपण तर कोणाला कसा वाटला. तर 26 किलोमीटर जायचे आपल्याला तिकडे वन.
देव माणूस आहे पण हा माणूस.
खरंच चांगला माणूस आहे.
बोल. गेला तो आतमध्ये.
तो कुठं थांबलाय पाणी झाली चालू.
हो.
<coughs> फायनली आपण <coughs> एक तासाच्या प्रॉपर जाम नंतर, म्हणजे एकदम गाडी स्टॉप, एक तासाच्या प्रॉपर जाम नंतर निघालोय. आता जरा जीवात जीव आलाय का वेळेवर आपण खाली पोचतोय. कारण हा जो घाट आहे ना, हा जुना Srinagar jammu, आपला Srinagar- jammu हायवे, तर रोडवरून आपल्याला जाऊन नाही दिला म्हणून आपण या रोडने आलतो. पण डेंजर आलं ते. जवळजवळ येता येता आम्ही 5-6 गाड्या बंद बघितल्या असतील. आणि जो स्विफ्टवाला मुलगा आहे, तो व्हाईट टी शर्टवाला, त्यांनी म्हणजे आजचा जर बघायला गेलं तर खरं खरं काय रे, बरोबर आहे ना?
हा ना, देव माणूस, देव माणूस.
खरा खरं बघायला गेलं तर ट्रॅफिक आज त्यांनी क्लिअर केले, मानला त्याला. तर आता गाड्या चालू झाल्यात. फक्त घाट 26 किलोमीटरचा राहिला, 20च त्यातला. देवाच्या कृपेने पटापट खाली उतरो आणि मग नंतर परत डबल लेन लागतोय, आपण व्यवस्थित आपला प्रवास चालू ठेवू शकतो.
अक्का कॅमेरा.
अरे कॅमेरा पोस,
केली का?
कॅमेरा पोस.
कॅमेरा
काढ ना व्हिडिओ मागून बोला. आता परत कच्च्या रस्त्याला आलोय आम्ही.
चालू आहे.
कच्च्या रस्त्याला म्हणजे डेंजर
बंद कर, थांब थांब 2 मिनिटं बंद कर.
रस्ता बा आता परत कसा लागलाय. आज भाई मनालीपेक्षा भयंकर हालत झाली. मनाली तरी थोडीफार <laughs> कमी होती, आज तर डेंजर डेंजर ब्रो.
निघाले का परत
नाही, ट्रॅफिक बघ, नो नीड. ती कालची व्हिडिओ काढ, त्या ट्रॅफिक मध्ये आलो सांग.
नाही दिसत नाही आगे.
पाणी पाणी पास, पाणी पास कोरडा आला दोन.
रस्ता आहे का मजा.
तुफानी करते लाईफ में घ्या केली तुफानी.
मॅप बघ मॅप.
जिंदगी झाटवाला आली.
नाही, मागाशी सिंगल गाडी टाकली आपण, त्यामुळे थोडी आवडली. त्यात करणने प्रोत्साहन दिला मागून, त्यात अजून आवडली. नंतर जेव्हा समजलं ना गाड्या आहेत तेव्हा जीवा जीवाला.
कुठं सिंगल आहे टाकी?
आता इथं.
बाबा हो, अख्खा कोसळला ते.
लागली.
गेली सर.
हा.
हा.
या घाटात नाही ट्रॅफिक लागली.
अरे मागाशी माझी हवा टाईट झाली त्या दोन गाड्या बघून. तुला नाही बोललो, त्या गाड्या थांबल्यात बघ तिथं.
काही इथून ट्रॅफिक आहे का?
आता नाही ना कुठं ट्रॉफिक करा.
ट्रॅफिक मॅपला तर नाही दिसत आहे. मॅपला ट्रॅफिकच दिसत.
मॅप चूक केला आणि
इकडं मॅप बीपचा काहीच काम.